नमस्कार मित्रांनो, मी doctor Tushar Mhapankar, E N T surgeon. आपल्या आपल्या शरीरातील प्रत्येक भागाला किंवा अवयवांना रक्तप्रवाह लागतो, कारण त्यांना त्यातनं ऑक्सिजन आणि खाद्यपदार्थ मिळतात. खाद्यपदार्थ म्हणजे प्रोटीन, कार्बोहायड्रेट वगैरे. का ते कसे बरं मिळतात त्यांना? आता तुम्ही विचार करा की एखादी रक्तवाहिनी एखाद्या अवयवात जाते, हा फॉर एक्झाम्पल लिव्हरमध्ये, मसल्समध्ये किंवा किडनीमध्ये, तेव्हा ती आत गेल्यानंतर ती रक्तवाहिनी, तुम्ही विचार करा की रक्तवाहिनी म्हणजे पाईप आहे ना, तर आता त्या पाईपमध्ये रक्त असतं का त्या रक्तामध्ये आपलं ऑक्सिजन का प्रोटीन्स वगैरे असतं, ते बाहेर कसं पडतं तिकडनं? तर हा तेच तुम्हाला मी आज सांगणार आहे की ते रक्तवाहिनी जेव्हा एखाद्या ह्याच्यात जाते, हा अवयवात जाते, तेव्हा तेव्हा त्या रक्तवाहिनीचं विभाजन होतं आणि मग ते you know divide आणि रिडिवाईड होऊन हळूहळू हळू बारीक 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 त्या रक्तवाहिन्या होतात. आणि सगळ्यात शेवटची जी रक्तवाहिनी असते ती इतकी सूक्ष्म असते की ते आपल्या नुसत्या डोळ्यांना पण दिसत नाही, हा ते पण बघू पण शकत नाही नुसत्या डोळ्यांनी. तर त्या रक्तवाहिन्यांना कॅपिलरीज असं म्हणतात. तर त्यांच्या भिंतींना लहान लहान भोकं असतात, छिद्र असतात, जेणेकरून का त्या छिद्रातनं ऑक्सिजन आणि एक प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट वगैरे बाहेर पडतात आणि ते त्या पेशींना जाऊन मिळतात. आता काय होतं का त्या पेशीतलं का जे काही टाकाऊ पदार्थ असतात ते you know urea आणि कार्बन डायऑक्साईड का ते तिकडनं उलटं रक्तवाहिनी देतं. परंतु गंमत काय आहे बघा, जेव्हा का त्या त्या बारीक रक्तवाहिनीतल्या छिद्रातनं हे सगळं बाहेर पडतं, आपलं ऑक्सिजन आणि प्रोटीन्स वगैरे, तेव्हा त्याच छिद्रातनं रक्तातलं पाणीसुद्धा बाहेर पडतं. आता तुम्ही विचार करा, जर समजा असं का पाणी बाहेर पडत गेलं प्रत्येक ठिकाणी का तर आपलं रक्त आटणार नाही का? बरोबर ना? तर म्हणून हे जे पाणी असतं, हे पाणी का ते सेलच्या मध्ये जाऊन राहतं. हा दोन दोन सेल असतात ना त्या अवयवांच्या, त्याच्यामध्ये जाऊन ते थांबतं आणि ते मग तिकडनं वाहायला लागतं. हा त्याला आपण म्हणतो इंटरसेल्युलर वॉटर. ते पाणी जे असतं बाहेर निघतं त्या रक्तवाहिनीतनं, तर ते असं पिवळसर रंगाचं असतं का त्याला आपण लिम्फ म्हणतो, L Y M P H. कळलं तुम्हाला? आता त्या रक्तवाहिन्यातले का त्या अवयवातले टाकाऊ पदार्थ आणि कार्बन डायऑक्साईड ते त्या ह्याच्यात जाऊन मिळतात, त्या पाण्यात जाऊन मिळतात आणि ते सगळं पाणी अल्टिमेटली You know परत आपल्या रक्तवाहिनीत जातं, मिसळतं. का ते कसं होतं की जेव्हा त्या रक्तवाहिनीतलं पाणी बाहेर पडतं तेव्हा त्या रक्तवाहिनीतलं पाणी म्हणजे लिम्फ हे त्या रक्तवाहिनीच्या बाजूबाजूने वाहायला लागतं एका नलिकेमध्ये. अशा आपल्या शरीरामध्ये असंख्य नलिका असतात, कैक नलिका असतात, लहान लहान ट्रान्सपरंट नलिका असतात. त्यातनं ते सगळं पाणी वाहतं हळूहळू हळूहळू पुढे पुढे सरकतं आणि ते सगळे पुढे पुढे सरकून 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 पुढे त्या त्या नलिका सगळ्या एकत्र मिळतात आणि मग शेवटी ह्याची मेन नळी असते ती परत त्या रक्तात जाऊन मिळते, की जेणेकरून आपल्या रक्तातनं बाहेर पडलेलं पाणी म्हणजे लिम्फ का ते परत रक्तात जाऊन मिळतं आणि आपल्या रक्ताचं व्हॉल्यूम सेम राहतं, कायम राहतं. You know या ज्या नलिका असतात वाहणाऱ्या त्यांच्या मध्ये मध्ये असे पेशींचे पुंजके असतात. हा त्याला आपण लिम्फ नोड असं म्हणतो. कारण हा का त्याच्यामध्ये लिम्फोसाइट्स असतात. आता जेव्हा हे सगळं टाकाऊ पदार्थ, टॉक्सिन्स, बॅक्टेरिया वगैरे तिथे असलेले जे काय असतील ते ते सगळे का लिम्फमधनं वाहतं आणि ते लिम्फमधनं वाहून का ते रक्तात येऊन मिसळण्याच्या अगोदर ते या असंख्य लिम्फ नोडमधनं जातं आणि फिल्टर होत असतं. ह्याचाच अर्थ काय का लिम्फ नोड जे असतात मध्ये मध्ये त्याला असणारे का ते सगळे हे ट्रॅप करतात. हे जे बॅक्टेरिया, डेड सेल्स असतात का ते सगळे ट्रॅप करतात आणि मग ते सगळं मारून टाकतात. हे ॲक्च्युली मेन काम आहे लिम्फ नोडचं. कळलं तुम्हाला? का आता असे लिम्फ नोड आणि या लिम्फ वेसल्सना मिळून आपण लिम्फॅटिक्स असं म्हणतो. हे अतिशय महत्त्वाचं असतं. एक प्रकारचा आजार असतो तो म्हणजे फक्त लोअर लिम्बला म्हणजे आपल्या का पायांकडे होतो. पायातल्या रक्तवाह ह्याच्या लिम्फॅटिक्स त्या आजाराच्या जंतूमुळे, की फिलारियासिस नाव त्याला म्हणतात, तर त्याच्या जंतूमुळे का ते ब्लॉक होतात लिम्फॅटिक चॅनल्स, लिम्फॅटिक ट्यूब्स. त्यामुळे का ते का हा ते ब्लॉक झाल्यामुळे का ते पाणी जे का बाहेर पडलेलं असतं बाहेर ते ॲक्च्युली परत येऊ शकत नाही आणि त्यामुळे पाय सुजतात. त्याला कॉमनली हत्तीरोग असं म्हटलं जातं किंवा एलिफंटियासिस. आलं लक्षात? चला, आज आपण मानेमधील लिम्फ नोड त्याबद्दल विचार करणार आहोत. आता काय होतं की जर समजा कुठे इन्फेक्शन असलं कुठल्याही भागामध्ये आणि मग का इन्फेक्टेड भागामधला लिम्फ जो येतो बाहेर पडतो तर ते सगळे बॅक्टेरिया ह्याच्यातनं जातात लिम्फ नोडमधनं, हे लक्षात ठेवायचं. आता मानेमध्ये आपल्या कसे असंख्य लिम्फ नोड असतात. आता इन जनरल जर आपण बघितलं तर मानेचे दोन भाग असतात, पुढचा आणि मागचा. पुढचा म्हणजे हा आणि हा नाही, आपण जर मान अशी फिरवली तर आपलं हे जे आहे बोन हाड आहे, तर मग त्या हाडापासून छातीतल्या सेंटरच्या हाडापर्यंत जी मसल जी तुम्हाला दिसते मोठी, त्याच्या समोर आणि त्याच्या मागे ही जी आडवी मसल आहे मोठी, त्याने आपल्या मानेचे दोन भाग पडतात, एक पुढचा एक मागचा. जनरली पुढचा भाग जो असतो त्याच्यामधले जे लिम्फ नोड असतात ते सगळे आपल्या टॉन्सिल आणि त्याच्या पुढचा भाग, तोंडाचा भाग सगळा, घसा टॉन्सिलचं आणि इकडनं टॉन्सिलपासून पुढचा तो सगळं ड्रेन करतात. ह्याचा अर्थ काय होतो की जर समजा कुठे दाताला इन्फेक्शन झालं, हिरड्यांना इन्फेक्शन झालं, टॉन्सिलला इन्फेक्शन झालं, तर ते सगळे जंतू इथे येतात आणि ते इथे जमतात आणि ते त्या नोड्समध्ये जाऊन अडकतात, तिथे वाढतात, का मग ते नोड्स वाढतो, नोड्स सुजतो आणि वाढतो. कळलं तुम्हाला? ते इकडचं. आणि त्या मसलच्या मागचा जो पार्ट आहे तिकडे ॲक्च्युली नाकाचा मागचा भाग, जिभेचा बेस किंवा घशाचा मागचा भाग, पण तिकडनं सगळे येतात, ड्रेन होतं तिकडनं सगळं, आणि मग ते ड्रेनेज इकडे येतं आणि त्या लिम्फ नोडमध्ये येतं. आणि असे एक असंख्य लिम्फ नोड असतात. जनरली हे जे लिम्फ नोड असतात, का हे जे मसल असते, का त्या मसलच्या खालच्या बाजूला एक अशी वेन असते, मोठी जाडी अशी वेन असते, वेन म्हणजे आपण ज्या रक्तवाहिन्या म्हणतो ना, रोहिणी आणि नीला, तर नीला म्हणजे वेन, तर त्या वेन अशी मोठी असते, त्याला आपण इंटरनल जुगुलर वेन असं म्हणतो. तर त्या वेनच्या आजूबाजूला हे सगळे नि हा नोड्स असतात, lymph nodes. म्हणजे आपल्या मानेचे जे ॲक्च्युली मेजर जे लिम्फ नोड्स असतात ते ॲक्च्युली या मसलच्या खाली असतात, इकडे इकडे आणि इकडे असे तीन भागामध्ये असतात. काही लिम्फ नोड मागे, काही लिम्फ नोड पुढे, काही इकडे खालच्या बाजूला. हे सगळे आपल्या चेहऱ्याचा भाग, डोळा, नाक आणि हा सगळा भाग आहे, घसा, हा सगळा इकडनं ते लोक ड्रेन करतात आणि ते इथे येतात. जनरली काय असतं की लिम्फ नोड आपल्याला एखादा मोठा वाढलेला दिसला तर तो जनरली जर समजा दुखरा असला, दुखत असला, जर आपण हात लावून बघितला तो दुखतोय, that means त्याच्या आतमध्ये इन्फेक्शन आहे आणि ते इन्फेक्शन कुठून तरी त्याच्या ड्रेनेजचा जो आहे पार्ट तिकडनं ते ड्रेन झाले आणि ते इकडे आले. फॉर एक्झाम्पल, म्हणजे इथे हिरडीला इन्फेक्शन झालं तर तुम्हाला इथे गाठ येईल, टॉन्सिलला झाला तर इथे गाठ येईल, पुढच्या दाताला इन्फेक्शन झालं, पुढच्या हिरडीला इन्फेक्शन झालं आता तुम्हाला इकडे गाठ येईल. आलं लक्षात? तसं तर ते जे लिम्फ नोड असतात ते जनरली दुखरे असतात. तर त्या दुखऱ्या लिम्फ नोडमध्ये आपण जनरली अँटीबायोटिक दिलं जातं आणि त्यांनी ते बरेसुद्धा होतात. इन जनरल लक्षात ठेवा ॲज अ रूल की जर समजा एखादी गाठ लहानशी तुम्हाला आढळली आणि जर ती आठ नऊ मिलीमीटरपर्यंत असली, आठ नऊ मिलीमीटरच्या खाली, तर तुम्हाला काळजी करायचं काही कारण नाही, जस्ट इग्नोर it. <clears throat> कळलं तुम्हाला? ते एक. दुसरी गोष्ट, जनरली नव्वद टक्के जे लिम्फ नोड असतात मानेतले ते ॲक्च्युली इन्फेक्टिव्ह असतात. कुठेतरी इन्फेक्शन झालेलं असतं आपल्याकडे आतमध्ये इथे इथे, आणि ते इन्फेक्शन इकडे ड्रेन होतं आणि तेच जंतू इथे लिम्फ नोडमध्ये अडकतात. लिम्फ नोड त्यांना पूर्ण मारू न शकल्यामुळे काय ते तिथे राहतात, तिथे वाढतात आणि मग तो आणि मग तेच बॅक्टेरिया लिम्फ नोडनाच इन्फेक्ट करतात, त्यामुळे तो लिम्फ नोड सुजतो, तो दुखतो. हा वेळ प्रसंगी त्याच्यावर जी जी स्किन असते, जी त्वचा होते ती पण लाल होते वगैरे वगैरे. कळलं तुम्हाला? हे दुसरं. आणि थर्ड म्हणजे जर एखादा लिम्फ नोड दगडासारखा हार्ड वाटतोय, लाकडासारखा कडक वाटतोय आणि तो हलत नाही आहे, किंवा जर एखादा लिम्फ नोड आपण जर दाबून बघितला आणि तो आपला खोड रबर असतो ना, तो असं का रबरी, त्याला आपण असं काय खोड रबरसारखं म्हणतो, तर त्या टाईपचं फिलिंग असलं तर मात्र हे ॲक्च्युली गंभीर आजाराचं लक्षण लक्षण असू शकतं. पण ते फक्त ऑलमोस्ट एक आठ ते दहा टक्के लोकांमध्ये असू शकतं किंवा किंबहुना त्याहून कमी. पण इन जनरल ब धास्ती बाळगायचं काही कारण नाही. असं काही तुम्हाला लिम्फ नोड आढळले, काही डाऊट असला तर तुम्ही लगेच डॉक्टरांना दाखवा. त्या लिम्फ नोडची अल्ट्रासोनोग्राफी केली जाते, सी टी स्कॅन केला जातो, वेळप्रसंगी आतमध्ये एक एखादं सु निडल घालून त्यातला एक पार्ट बाहेर काढला जातो, तपासलं जातं आणि त्याप्रमाणे ट्रीट करता येतं. आपल्या भारतामध्ये जनरली मानेचे लिम्फ नोड टी बीमुळे आढळतात जास्तीत जास्त प्रमाणात, ट्युबरक्युलोसिस, आणि ते बरं होतात, त्यामुळे not to वरी. आजच्या व्हिडिओचा मेन उद्देश आहे की आपण लिम्फॅटिकची काळजी कशी घ्यावी, कारण काय काळजी घेणं लिम्फॅटिक सिस्टीमची हे अतिशय काळ आपले इम्पॉर्टंट आहे, ते आपण बघूया. पहिली गोष्ट म्हणजे पाणी भरपूर प्या. पाणी जनरली दिवसाला दोन लिटर तरी कमीत कमी पाणी गेलं पाहिजे पोटामध्ये. का जर उन्हाळा असेल तर जास्त, परंतु इन जनरल दोन लिटर पाणी आपल्या पोटात जायला हवं. ह्याचं कारण असतं की त्याच्यामुळे ते पाणी जास्त प्यायल्यामुळे आणि आपली जी लिम्फॅटिक सिस्टीम असते हा त्यामधला आपला लिम्फचा जो फ्लो असतो, बहाव असतो, तो ॲक्च्युली व्यवस्थित प्रमाणे होतो आणि त्यातले टाकाऊ पदार्थसुद्धा व्यवस्थितपणे पुढे पुढे सरकतात आणि ते निघून जातात, ते ते अडकत नाहीत. ते एक. दुसरी गोष्ट, आपल्या आहाराकडे लक्ष द्या. जनरली you know हिरव्या पालेभाज्या खा. अँटीऑक्सिडंट जे असतात ना पदार्थ किंवा फूडस्टफ, ते ॲक्च्युली चांगलं. ते कोणते आहेत? नट्स आहेत, बेरीज आहेत. बेरीज म्हणजे ब्लूबेरी, स्ट्रॉबेरीज वगैरे वगैरे, बीन्स, बीटरूट, कडधान्य खा. आणि जनरली काय असतं की you know आपण जे जेवणामध्ये वापरतो हळद, आलं किंवा लसूण, ते सुद्धा अँटीऑक्सिडंटच आहेत. हिरव्या पालेभाज्या अतिशय महत्त्वाचे आहे, पालक एस्पेशली. त्यामुळे आपल्या लिम्फ नोडचं आरोग्य का ते चांगलं राहतं. आपण जर समजा You know जर समजा आपल्याला इन आपलं इन्फेक्शन झालंच नाही तर मग ते इन्फेक्शन लिम्फ नोडमध्ये येणार कशाला? कळलं तुम्हाला? त्याच्यामुळे आपण as far as possible non toxic राहायचं. नॉन टॉक्सिक म्हणजे काय? पाणी शुद्ध प्या आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या, की आपण जे खाऊ ते आपण शुद्ध राहा. वेळ प्रसंगी जर समजा कुठे धूळ माती वगैरे असेल तर तिथे आपलं मास्क वापरा आणि इस्पेशली खाण्याचे पदार्थ ते जरा you know non toxic products generally घ्या. आपण जेव्हा शॉवर घेतो तेव्हा हॉट आणि कोल्ड शॉवर जर आपण घेतले, ऑल्टरनेट हॉट घेतला आणि त्याच्यानंतर लगेच कोल्ड घेतला, त्यामुळे काय होतं की आपल्या शरीरातल्या का ज्या ब्लड वेसल असतात त्या हॉट शॉवरने का त्या डायलेट होतात, म्हणजे त्या अशा एक्सपांड होतात, प्रसरण पावतात आणि तुम्ही लगेच मग कोल्ड शॉवर घेतला तर ते कॉन्ट्रॅक्ट होतात. आलं लक्षात? त्यामुळे का त्या ब्लड वेसलच्या डायलेटेशन आणि कॉन्ट्रॅक्शनमुळे, आकुंचन आणि प्रसरणामुळे हे जे लिम्फचा फ्लो असतो तो ॲक्च्युली पुढे पुढे जाण्यात मदत करतो. ह्याचं कारण या सगळ्या लिम्फॅटिक वेसल त्या सगळ्या अगदी रक्तवाहिनीच्या लगत असतात, हे लक्षात ठेवायचं. आपले कपडे नेहमी लूज असावेत, एकदम टाईट नसावेत, स्किन फिट. मग काही प्रसंगी तुम्ही घालता ठीक आहे, पण स्पेशली झोपताना वगैरे आपले कपडे जे असतात ते अतिशय लूज असावेत. बरेच लोक मी बघितले की गळ्यामध्ये चेन बिन घालून झोपतात, that's wrong. कारण काय होतं, इकडे जर समजा ते हे झालं, चोक झाला का तर लिम्फॅटिक सिस्टीम तुमची आतली चोक व्हायची शक्यता असते. आता ब्रिदिंग ब्रिदिंग कसं असतं की जनरली आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा एक प्रकारचं ब्रिदिंग आहे, त्याला आपण बेली ब्रिदिंग म्हणतो. म्हणजे आपण जेव्हा श्वास घेतो आपले दोन्ही हात आपण का पोटावर ठेवायचे आणि आपण जोरात श्वास घ्यायचा नाकाने, डीप ब्रीथ, जेणेकरून आपलं पोट आहे का ते पुढे आलं पाहिजे आणि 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 त्याच्यानंतर श्वास सोडताना हे पोट आत गेलं पाहिजे. हा कळलं का? श्वास तोंडाने घ्या का पोट पुढे येऊन दे, सॉरी श्वास नाकाने घ्या आणि that is called the belly breathing. का पोट पुढे आलं पाहिजे श्वास घेताना आणि परत ते श्वास सोडताना पोट आतमध्ये जायला पाहिजे. Yoga is you know one of the best exercise, best thing for lymphatics. की योगामध्ये काय करतो आपण की स्ट्रेचिंग वगैरे आपण ते करतो, ब्रिदिंग एक्सरसाइज आणि स्ट्रेचिंग, त्यामुळे हे जे लिम्फ नोड्स असतात, लिम्फॅटिक्स, ते सगळे कॉन्ट्रॅक्ट होतात आणि त्यातनं लिम्फ हळूहळू पुढे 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 जाण्यास मदत होते, हे लक्षात ठेवा. आणि शेवटचं की स्पेशली मानेसाठी मी तुम्हाला सांगेन की लिम्फॅटिक मसाज हा अतिशय महत्त्वाचा आहे. कुठे जर समजा हा लिम्फचा फ्लो जर थांबला तर ते तिथे अडकू शकतं, आतले जे टाकाऊ पदार्थ बॅक्टेरिया ते तिथे अडकून तिथे ती गाठ सुजू शकते. त्याच्यामुळे एक प्रकारचे लिम्फॅटिक एक्सरसाइज आहे. म्हणजे काय असतं की आपल्या का डोक्यातला मानेतलं जे काय लिम्फ आहे ते सगळं आत जाऊन दे. आतमध्ये म्हणजे तिकडनं इथे येतं आणि ते तिकडनं छातीत जातं. जनरली आपल्या का आपल्या डोक्यातनं चेहऱ्यातनं का जे काय लिम्फ येतो तो लिम्फ इथे कानाच्या खालच्या बाजूला इथे एक असा मोठा लिम्फ नोड असतो, तिकडनं खाली येतो आणि खाली येऊन इकडनं मानेतनं म्हणजे आपली ही जी मसल आहे या मसलच्या बॅक साईडने ही जी आहे ना ही आडवी मसल, तिरकी मसल, त्याच्या खालून ते इथे खाली छातीमध्ये जातात आणि ते तिकडनं त्या नलिका डायरेक्टली वेनमध्ये जाऊन हार्टमध्ये जातात. त्यामुळे काही मसाज आहेत, सिम्पल आहेत. एक तर असं टॅप करायचं इथे फोरहेड एक आठ दहा वेळा करा, त्याच्यानंतर इकडे, त्यानंतर इकडे, त्यानंतर जॉला, आपल्या जबड्याला इकडे, आणि हे जे आपले कॉलर बोन आहे आपलं हे त्याच्या आतमध्ये बाजू जी आहे ते डिप्रेशन जे खा हे खाच आहे तिकडे असं असं हळूहळू हे करा. एक दहा वेळा सकाळी, दहा वेळा संध्याकाळी वगैरे वगैरे, दहा ते बारा वेळा करा. किंवा दोन बोटं अशी इकडनं सेंटरने इकडे करा, असं असं असं. कधी is called massage. थोडं प्रेशर लावायचं किंचित असं, इकडनं असं, इकडनं असं, मग कानाच्या मागच्या बाजूला, आणि ही जी मसल आहे या मसलच्या इकडनं असं खाली खाली प्रेस करायचं, पुढे किंवा मागे, किंवा आपले हे जे आहेत हे असं करायचं, असे असे, ही दोन बोटं पुढे, ही दोन बोटं मागे, आणि असं हे हे इकडनं असं आणि इकडनं असं, दोन्ही साईडने करा तुम्ही. एक तर असं करा किंवा ह्या दो म्हणजे ही दोन बोटं मागे आणि ही दोन बोटं पुढे, आणि याच्या बरोबर ते मध्ये अशी मसल घ्या, मसल आहे बघा अशी, आणि मसलला असं हे करा. कळलं तुम्हाला? तुम्ही हा जो मसाज आहे तो ॲक्च्युली ह्याने पण करू शकता, ह्याने असा असं करून असं, हा जो पार्ट आहे ह्याने करा, आणि हा जो पार्ट आहे तो तो ह्याने पण करू शकता असं. आलं लक्षात? हे दोन तीन चार पाच, इकडनं खाली सहा, आणि हा जो पार्ट आहे इकडनं इकडनं असा आतमध्ये असा असा करून सेंटरला इकडे असा. आलं लक्षात? त्यामुळे आपले जे लिम्फॅटिक सिस्टीम असतात त्यामध्ये लिम्फ कुठे अडकत नाही, कुठे काही थोडं सूज असते ती पण निघून जायला मदत होते, आणि डेफिनेटली तुमची लिम्फॅटिक सिस्टीम ही चांगली राहते, मजबूत राहते. आज तुम्हाला कळलं असेल लिम्फ नोड आणि लिम्फॅटिक सिस्टीम म्हणजे काय. त्यामुळे घाबरू नका, लिम्फ हे अतिशय महत्त्वाचं आहे, ते आपल्याला हवं आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्या बॉडीचं you know वहन वगैरे होतं, त्यामुळे not to वरी. लगेच तुम्हाला जर आढळला लिम्फ नोड का तर काळजी घ्या, डॉक्टरांना दाखवा आणि त्याची शहानिशा करून घ्या आणि मी तुम्हाला सांगितलेल्या काळज्या घ्या. धन्यवाद, नमस्कार.